बर बर बर. कधी जुटलेत बैल तुमचे? 2 वर्षाखाली जुटलेत. सारखा जोड ठेवल्या मामा, अजून पाय बिघडले नाही, बैल चांगले आहेत एकदम. खुरागिराला, पुढच्या पायाला, मागच्या पायाला बैल शांतही दिसायलेत. उभाट चाल चलताच ते पाय खाली ठेवायची गरजच नाही कोण्या कामाला. उसाच्या सरीला, हळदीच्या रेजरला, बैलगाडीला, ऊसगाडीला चलायसारखी हात मामा. काय किंमत सांगायला?
किंमत 1.25.
1,25,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल?
जमून देता.
जमून देता. तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
बरं सांगा.
हां सांगा मोबाईल.
37 66 76 98.
96 37 66 76 98. धन्यवाद. चांगली जोडी ठेवल्या, तयार ठेवल्या. काय खुराक देता यायला?
काय बी नाही बघा.
खुराक काही नाही, चाऱ्यावर खावड आहेत काय जरा जनावर? अशा पद्धतीचे जनावर आता मित्र मागूनही बघा, बैल एकदम तयार होते. मामा थोडा लहान मोठा आहे काय? बरं, सारख्या चाल कामालाही सारखेच चालतात की? बरं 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 बरं. हे मोठी जोडी कोणाची आहे मामा?
काय का सांग की.
मोठी जोडी आपली होय, कोणा गावची होय? कोणता होय माणूस मामा, कोणाची होय हे बैल? माहिती द्या की यूट्यूबला टाकूत. कोणत्या गावची होय? कोकले गाव. ठीक आहे ठीक आहे. काय आणणार तुमचं?
देशमुख.
देशमुख. आम्ही देशमुख आहो टेळकीचे सोयरे आता आमचे. तुमच्या इथली मुलगी आहे, आमची मुलगी आहे तुमच्या इथं.
हाय की, हाय की.
आमची पुतणीच होय दादा, ते पोलीसवाल्याला आहे. बरं बरं.
आमच्या भावालाच आहे.
चुलत भाऊच होत काय? राम राम. सोयर हो, आपलं सोयर पण निघालं होय. हा
हे वकील साहेब.
बरं बरं. वकील साहेब राम राम. वकील साहेबाला बाजारात कसं काय आणल्या? हा
आणले ते आता सगळ्या जेवायला.
सगळ्याला शेतकरी वकील होत समजा हे. बरं बरं बरं. प्रोफेशनल नाही, शेतकरी वकील होत. मामा बैलजोडी लय मोठी ठेवल्या तयार एकदम. पुरा फिरायला पायाला बरे हात चांगले दिसायले. काय किंमत सांगायला?
1.5 लाख.
जमीनदार मोठे असाल, तुम्हाला लागते का बैलजोडी एवढी?
आता ते बैलजोडीला चारा पिरा लागते की साहेब याला?
नाही हो, आता शेत म्हणल्यावर चारा असतेच का?
नाही साहेब.
बरं बरं. त्याच्यामुळे विक्रीला काढ्या. ट्रॅक्टर आहे घरी?
ट्रॅक्टर आता दुसऱ्याच्या ट्रॅक्टर करून घ्यायचं.
<laughs> आपलं नसलं तरी दुसऱ्याच्या करून घ्यायचं. एकदम मोठा ऊसगाडीला चलायसारखे हात बैल. काय लास्ट किंमत यायची फायनल? काय जमून देसाल की गिरायक आलं तर? हां बस. नंबर सांगा, मोबाईल नंबर.
76 66 85 38 37.
बर बर. धन्यवाद सोयरे, येतो. राम राम. घेतो पुढचा बाजार राहिलेला. कोणाच्या हात का माहिती बैल अजून? धनी कोण आहे इथं? या ठिकाणी अशा पद्धतीचे सर कामाचे जोड्या या ठिकाणी जास्तीत जास्त आलेत. मामा हे कोणाचे मागलचे? मागलचे. हां हां. हे त्याचे भाई, तुमचे भाई? त्याचे. मामा काय भाशिंगात उजवा आहे हो बैल, त्या बायला घडीला आणि बैल आहे एकदम शरीर बांध्यामध्ये, भाशिंगामध्ये, पायाला एकदम चांगला बैल आहे. याचा जोड कसा बसला? जोड बसला नाही की ते? हा लहान आहे, हे मोठा बैल आहे जम्बो. काय किंमत सांगायला मामा या जोडीची? 1,10,000 किंमत. बैलाच्या मनानं काय लय सांगणं आल्या. कोणा गावची होय? काटकळंबा. काय नंबर, मोबाईल नंबर सांगा. काटकळंबेकर कोणतरी सांगा नंबर.
सांग की बे.
नीत शप नीत.
सांगा सांगा, तुमचा सांगा.
9022.
9022.
75.
75.
1487.
1487. मामाचे बैल ऐकून द्या, तुमच्या नंबरवर फोन येते, आला तर द्या कोणा गिरायकाला जमून. होय हो, सहकार्य करा एखाद्या शेतकऱ्याला. मामा, ते कोणाचा होय धामना चंद्रा? ते धामना चंद्रा कोणाचा होय? वा वा वा, वासरू लई टाप आणल्या मामाच्या बैलांनी सिन्या. एकदम पायामध्ये खडा आहे, जरा पाठीत खोल आहे काय? थोडा वाटाला हो. हा ईशे कोणी साहेब लांब लचक बैल, भाशिंगात एकदम उचलून आहे, कपाळाला चंद्र आहे, अट्रॅक्टिव्ह बैल आहे. मामा, कोणा गावचा आहे? गोपाळवाडी. बर बर, काय किंमत सांगायला? 55,000 एकाचे, दुसरा जोड नाही याला. तुमचा मोबाईल नंबर?
9604.
9604.
95.
95.
94 95.
94 95. धन्यवाद मामा. द्या जमून गिरायकाल तर चांगला बैल दिसाला न्यायसारखा गिरायकाना.
ॲडव्हर्टाईज करायला काय?
हा, नाही ॲडव्हर्टाईज नाही, जाहिरात म्हणजे नाही, यूट्यूबवर माहिती टाकायला तुमचं. तुमच्या बाजारात जर इकना गेलं तर या नंबरला कोणाला घ्यावं वाटलं तर तुम्हाला फोन करून तुमच्या घरून येऊन घेऊन जातील गिरायक समजा बघणारे. हा.
म्हणून मोबाईल.
हा हा, हे कोणाचे होईल?
कामाचे ते आपले सुद्धा.
तुमचेच होईल मामा. हे लई सारखा शून्यवाणी जोड लावल्या. बरं बरं, हे जोड मी बघितला होता का की तुमच्या घरी येऊन?
बघला असं.
हा, बरं बरं, 1,20,000 म्हणाल्या. अरे, कोण्या गावचे आहेत हे? गोपाळवाडीचेच होय. बरं बरं, कधी घेतल्या मामा हे?
एक वरी झालं.
वरी झालं घेऊन. बरं बरं, कामाला धरलेले आहेत?
हा.
सारखेच हात उंचीला, जरा कलरला पिवळा आणि हे आहे तांबडा.
हो.
बरं बरं, चिमटीलेत काय?
नाही.
नाही अजून आणलेलंच हात?
हो.
दोन्ही बी?
दोन्ही.
बरं बरं बरं.
दात पाडे नाहीत काय?
हो, जमून द्या चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर. हे शेवर कोणाचे होय मागले वासर? मामा, हे शेवर कोणाचे होय? यूट्यूब यूट्यूब. हे कोणाचे होय मामा? बरं दिसायले जरा, ते तुमचेच होत काय? बरं बरं, दाताला
दाताला चार.
चार. हा.
लावल नाही.
एकही दात पडला नाही, आदत हात. बरं लावल्या जोड बायला हिशोब शिर बघा. शा ह्या बघा बघा, नंबर एक जोड, जांभळा जोड आहे. मामा, हे दाताला कशा?
चार चार.
चार चार दातात. हा, जरा बरोबर राईट उभं करा, जोडून त्याला असे सारखे दिसले पाहिजे.
युट्यूबला.
हा, यूट्यूबला पडतात बैल. पाया फ्याला एकदम चांगल्या. मग काय किंमत सांगायला?
याची 140.
तुम्ही उभं राहा जरा, भारतात शेतकरी दिसायला. हा, 1,40,000. हे काय तुमच्या संग आलेले दिसाले जरा मामा, तुमचे बंधू होत काय? बरं, मालक हे होत की तुम्ही? हा, पैशाचा कारभार तुमच्याकडे असेल द्या घ्यायचा, ते जरा लहान कारभारी दिसाले. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
8550.
8550.
96.
96.
74.
हा, 74.
07.
07. कारभाऱ्याला पैसे ये वाटतात बरं. जरा समजा मोडू लागला तर जोडून द्या संग, जरा बार काय करू देऊ नका कारभाऱ्याला. कसं देवा म्हणाल्या लास्ट?
1.40 सांगल्या.
हा.
25 पत्र द्या म्हणजे.
1,25,000 पर्यंत द्या जमून गिरायकाल तर.
हो.
इथं एक नाही गेलं तर चॅनलच्या माध्यमातून येईल.
हो हो.
कारभारी जरा बारकाई करते घरातला कोणता बी. हो. हा, ठीक आहे. हे कोणाचे होईल मामा? तुमचे होईल? उठवा की त्याला. काय सांगायला यायचे?
75.
75,000. बरं बरं. कधी सुटले?
कधी सुटले?
हा.
बघा आता काही सुटलेत काय माहिती.
नाही हो, आम्हाला घ्यायचे नाही, चॅनलला टाकायचं तर. गेल्या वर्षी सुटलेत म्हणा की. हा, सुटलेत नाहीत? सुटलेत की?
75.
बरं. काय मोबाईल नंबर सांगा तुमचं. गाव कोणतं? गाव तांदळी.
तांदळी.
Mobile number?
काय करता मग?
याच्यावर टाकलं तरी चॅनलला जाते ना तुमचा. नाही द्यायचं नसलं तर राहू द्या. हा, घेतला घेऊ. सांगा गावचं नाव. भोकस खेडा कुठे येते?
खेडा. तालुका देगलूर.
तालुका देगलूर नाही का? बाबा बाबा, फार दूरून आल्या मामा. किती किलोमीटर आहे नायगाव बाजार तुम्हाला?
100 किलोमीटर आहे.
100 किलोमीटरहून आल्या. बरे, बाजार कधीपासून भरते? जुने माणसं दिसायला तुम्ही जरा.
लई दिवसापासून.
माझ्या ऐकिनात आहे निजामकालीन बाजार आहे हे.
हो.
जुना.
आमच्या जन्माच्या पहिल्यापासून आहे.
हा, तुमच्या जन्माच्या पहिल्यापासून, म्हणजे नाही, हैदराबाद मुक्ती संग्रामच्या आधीपासूनचा बाजार असल्याचं माहीत आहे इकडला. हाय काय? नावानंच लोक येतात. आंध्राचं गिराईक जास्त आहे असं कळते. तेलंगणा, आंध्रा, आंध्राचं गिराईक जास्त आहे या बाजारला. हा, बरोबर आहे की? येतो मामा. हे सिंगल आहे, एकल काय आहे? हो मामा, एकच आहे जोडी याला. बर बर बर. कामाला धरलाय काय? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? काय किंमत सांगायला? मी मागायला आलो नाही मामा, मी चॅनलला टाकलो यूट्यूबला. तुमचं जर बाजारमध्ये जर जनावर विकलं नाही आणि या चॅनलवर बघून जर कोणाला पसंत असेल तर तुमच्या फोनला फोन लावून येतील गिराईक. नंबर सांगा. आहे काय डायरीवर लिहिलेला? नाही, डायरीवर असला तर सांगा. सोबत आहे मामा तुम्ही? नाही काय? बरं बरं बरं. चला तर कोणतं गाव म्हणल्या? मुगा. बरं बरं बरं, ठीक आहे. या ठिकाणी अशा पद्धतीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. बाजार खूप कामाच्या जोड्यानं गच्च भरलेला आहे. मामा, हे कोणाचे आहेत? हा, माहिती द्या की जरा द्यायचे. दाताला कसे आहेत? आलेत का? कधी आलेत गडे?
किती 6 महिने झालं वरील झालं?
हा, आले 6 महिने म्हणा.
6 महिने झालं. काय किंमत सांगायला? उठू घ्यायला हा जरा यूट्यूबला टाकूस. 1,15,000 सांगायला. कामाला उभट्या सगळ्या गॅरंटी. उसाच्या गाडीला चलतील काय? चलतात चलतात. 2-3 टनाची गाडी वडायसारखी दिसायलेत. हा, काय मोबाईल नंबर?
आता काय आहे काय?
77094 90488.
77094 90488.
90488.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर द्यायचं म्हणून. गाव कोणतं म्हणल्या?
कुंचेली.
कुंचेलीचे. बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. मग येतो. अशा पद्धतीचे या ठिकाणी शेवर. हा, हे कोणा गावचे होतं? लवगावचे होतं. माणिकराव लवगावच्या गावचे होतं. बाईला लवगावचे लय व्यापारी आहेत बाई इथं. सारखा गरीब शांत जोडी दिसायला मित्रांनो. बघा आता हे. हा, मालक आहे तेच होईल. हा, हे होईल मालक आहे. बैलासारखे बंब्याच्या बंब्या दिसायले. मामा पुढे उभा राहा. काय खुराक देता बैलाला? खुराक काय देता? असेल खाली मेली काहीच नाही. खाऊनच हात काय एवढे तयार खावड हात जरा. हा, बरं बरं. काय नंबर, मोबाईल नंबर सांगा.
77
77 09 37 53.
37 53.
काय किंमत सांगायला याची?
याची 165.
1,65,000. काय कमी जास्त होतील की?
होतील की.
हा, बरं. बाजारमध्ये इकना गेलं तर चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर द्यायचं म्हणून. बैल जरा कोणी घ्यायसारखे दिसायले. कधी सुटलेत मामा हे? बरं बरं. पाया प्याला खुराला एकदम चांगले हात.
फोटो घ्या चांगला.
हो, चांगला चांगला गोल व्हिडिओ घेतो याचा. पाठीवर कुठेही बट्टा नाही यायचा. काय ओम भवराय का पाठीमागून तयारी बघा मित्रांनो. एकदम आजच्या बैल बाजारातला सगळ्यात टॉपचा जोड म्हणलं तरी हरकत नाही, आहे की नाही बाबा? अशा पद्धती.